सातारा जिल्ह्यातील फलटण येथील आरोग्य अधिकारी महिलेने स्वतःला संपवले, हातावर सुसाईड नोट लिहून संपवले. आज आपल्यासोबत, कारण की या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माझ्यासोबत कुटुंबीय आहेत. आपण पाहतोय की कारण की कुटुंबाचा खूप मोठा आक्रोश आहे, कारण की स्वतः एका जी काही मुलगी आहे स्वतःच्या पोटच्या मुलीने आयुष्य संपवलं. यानंतर कुटुंबाचा आक्रोश काय असतो हे सुद्धा पाहायला मिळतंय. कारण की आपल्यासोबत त्यांचं कुटुंबीय, आपण कुटुंबियाशी संवाद साधणार आहोत. काय ताई, काय कारण असेल की या मुलीने तुमच्या मुलीने आयुष्य संपवलंय? कारण की आज पाहतो की खूप मोठा तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. काय भावना आहे?
भावना सांगण्यासारख्याच नाही. इतक्या सामान्य घरातून श्री लेकरांना शिकायचं आणि त्यांना ड्युटीला लागायचं आणि ऐन भाऊ दिवशी जर फाशी घ्यायची, त्याच्यामध्ये भावना सांगण्यासारख्या काय? आणि प्रशासनाला जर चेवच आला असला आत्ता तर त्यांना फक्त आरोपीला फक्त फाशी शिक्षा द्यावी आणि त्याच्यावर मोका आत्ताच्या आत्ता लावावं. नाही तर आम्ही उद्यापासून आंदोलनाला त्यांनी तयार राहावं. आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही सामान्य घरातून श्री शिकून आलेले आणि फक्त तुम्ही योजना अशा दाखवायला काढायच्या का? मुलगी शिकवा, मुलगी वाचवा, हे अशी का 25-30 वर्षाची मुलगी करायची आणि ती नराधमानी मारून टाकायची? ते आत्महत्या नाही, तिला आत्महत्या करण्यासाठी त्यांनी हे केलंय म्हणून ती मुलगी मिली. मग प्रशासनाला काय सांगायचं आणखीन, त्याला काय ऐकायचं? एवढी जर पोरगी हातावर लिहून ठेवते आणि आणखीन आमच्याकडून काय ऐकायचं प्रशासन?
आज पाहतो खूप मोठा तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. लहानाचं मोठं केलं, तिला शिकवलं, त्या परजिल्ह्यात पाठवलं, ती तिथे नोकरी करते. ऐन दिवाळीच्या सणामध्ये असं घडलं.
दीपावलीच्या सणाच्या ह्याच्यामध्ये आम्ही तर तुम्हाला एवढंच सांगायलो की इतक्या सामान्य कुटुंबामधून जर लेकरू शिकून ड्युटीला जाते, दुसरीकडे ड्युटी करतंय आणि त्याला स्वतःच्या वडणीला फाशी घेऊन मारावं लागतं आणि हातावर लिहून ठेवून जर शासनाला दिसत नसलं, जर ती म्हणत असले आम्ही आरोपीला बघूत, मग प्रशासन इतकं कुणीच झोपलेलं नाही.
हातावर लिहिलेलं तुम्ही पाहिलं का?
आता आम्ही मेळेवाले दाखिला ना, मोबाईलवर सगळ्या बातम्या पडायत ना, टीव्हीवर बातमी चालू आहे.
काय लिहिलं होतं नेमकं हातावर?
काय ते कुणीतरी SP का कोणी त्याचं नाव लिहिलंय ना, PSI कोण बदने आहे ना. मग ते गौसा जर नसला तर मग आमदार खासदार त्या पोलिसाले काय हप्ते कशाचे घ्यायला लावले?
हो, ते बीड जिल्ह्यातलाच आहे असं कळतं.
अरे बाबा, बीड जिल्ह्यातला असू द्या नाही तर कुठला असू द्या, काय करायचं आपल्याला? आपल्या लेकराला मारल्याच्या नंतर ते बीड जिल्ह्यातला असला, आपल्या शेजारचा असला तर काय दिले गेले आमच्यासाठी ते आरोपी. आज आमचं लेकरू मेलंय, उद्याच्याला ह्याच आरोपीला हे मात्र स्वतः सोडलं तर उद्याच्याला आणखीन कुणाला तरी करायचं आहे. कारण फक्त पैशाचाच सरकार आहे, सरकार फक्त पैशाचा नाही खुर्चीच आहे. आता न्याय नाही आहे. आता स्वतःसाठी स्वतःनं रस्त्यावर उतरावं लागेल तरच न्याय भेटेल. आणि ही फडणवीसला आहे, मग आमदार खासदार हे काय ह्यांचं ह्यांचं मिटवलं नाही, त्यांनी आमच्या सामान्य माणसाचं कधी मिटवा? हे मुख्यमंत्र्याच्या लक्षात आलं पाहिजे की ह्या कुटुंबाला न्यायच भेटून दिला पाहिजे. कारण कुटुंब आई आणि वडील रोज शेतामध्ये काम करणारे माणसं, आणि तुम्ही इथून वडवणीपासून इथपर्यंत आला, तुमच्या जीवाला एका एका तासासाठी एवढा त्रास झाला तर मग ती लेकरू 10वीपर्यंत शिकत असेल त्याला किती त्रास झाला असेल, आणि काल मरायच्या टायमाला त्याने शेवटचा विचार म्हणून किती त्रास झाला असेल, ही फडणवीसला सध्या कळायला पाहिजे.
आणि इतके गरीब.
त्याला बी मुलगी आहे.
कारण की आपण पाहतो लहानापासून सांभाळलेलं चुलती माझ्यासोबत आहे. कारण की अतिशय, कारण की लहान असल्यापासून त्यांनी सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, नोकरीत लावलं. कारण की एक गरीब कुटुंबातून कसं पुढे जातोय. काकू काय सांगाल, लहानपणापासून सांभाळलं तुम्ही, आज दुःखाचा डोंगर कोसळला, कारण की तिथं आत्महत्या केली तुम्हाला समजलं, काय भावना आहे तुमच्या?
काय आरोपीला शिक्षा झाली पाहिजे एवढी भावना आहे. आता काय भावना असणार आहे? आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, फाशी शिक्षा.
काय तुमचा शेवटचा कॉल कधी झाला होता त्यांच्याशी?
2-3 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी झाला.
काय बोलणं काय झालं नेमकं?
काय नव्हतं, सुट्टी नाही, दिवाळीला कधी येणार आहे, सुट्टी नाही बोलली. नंतर दिवाळी संपल्यावर येते मग सुट्ट्या घेऊन, एवढंच बोलली.
की आत्महत्या केली, काल आत्महत्या केली, या अगोदर कधी काय तुम्हाला सांगितलं होतं माझ्यासोबत असं घडतं?
नाही नाही, असं कधीच सांगितलं नव्हतं तिने, कधीच काही सांगितलं नव्हतं. फक्त कामाचं ताण आहे असंच बोलायची, बाकी काही सांगितलं नव्हतं आम्हाला.
नेमकं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव समोर येत आहे, काय या अगोदर कधी काय चर्चा वगैरे घरात काही करायची?
काहीच नाही, काहीच चर्चा नाही. हे आम्हाला आत्ता समजतं, ते तुमच्या मार्फतच समजतंय, आम्हाला काहीच माहिती नाही बाकी.
काय लहानाचं मोठं केलं, एकदम खेडेगाव आहे, खेडेगावातून पुढे आलात, एकदम गरीब कुटुंब आहे, गरीब कुटुंबातून प्रत्येक लेकीला एवढं शिकवायचं, मोठं करायचं, जर अशी घटना घडते, नेमकं कोणतं दुर्दैव?
हो. दुर्दैव आहे आता. शिक्षा व्हावी त्या आरोपीने, असं करायला नव्हतं पाहिजे. काय तिला दबाव आला काय माहिती आता तिने कशामुळं केलं. त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. तिच्या हातात नाव आहे म्हणताय ना तुम्ही, तिच्या हातावर नाव आहे ते तर आम्हाला तर माहीत नाही, पण त्यांना शिक्षा काही फाशी शिक्षा झाली पाहिजे हीच मागणी आहे.
आता मागणी काय नेमकं?